नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यावर आलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाची बातमी दिली आहे. पंचनाम्याचे कामे चार ते पाच ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होईल आणि नुकसान भरपाई दिवाळीपूर्वीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, असे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले आहे. तर शेतकऱ्यांचे पुरामुळे राज्यात ठिकठिकाणी मोठे नुकसान झाले आहे. मराठवाड्यातील बहुतांश शेती पाण्याखाली गेली आहे. याबाबत सर्व शेतकरी आणि विरोधी पक्षांनी शेतकऱ्यांना मदत व नुकसान भरपाई देण्याची मागणी केली होती. मुख्यमंत्री, मंत्री, आमदार, खासदार तसेच सर्व विरोधी पक्षांनी राज्याच्या पूरग्रस्त भागाचा दौरा केला. तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी बावीसशे पंधरा कोटीची मदत जाहीर केली. आता ही मदत ऑक्टोबरच्या पहिल्याच आठवड्यात भेटेल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माहिती अशी दिलीच होती, पण नुकत्याच झालेल्या गारपीट आणि मुसळधार पावसामुळे नागपूर जिल्ह्यात सुमारे साठ हजार हेक्टरवरील सोयाबीन, कपाशी व संत्राबागाचे मोठे नुकसान झाले आहे.
कळंबेश्वर तालुक्यातील पाहणी दरम्यान बावनकुळे यांनी प्रत्यक्षात परिस्थितीची पाहणी केली व पाहणी केली असता मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यात अशीच परिस्थिती असून त्यामुळे सरकारने सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. कोणताही शेतकरी पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही, असा विश्वास बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. तर शेतकऱ्यांचा ऑक्टोबरमध्ये सरकारकडे पंचवीस लाख हेक्टर क्षेत्राचे पंचनामे आले होते. सप्टेंबरमध्ये हा आकडा बावीस लाख हेक्टर होता. आतापर्यंत पन्नास लाख हेक्टर क्षेत्राचे पंचनामे सरकारकडे उपलब्ध झाले आहेत. तर यावेळेस पंचनाम्यात कोणतेही नियमांचे बंधन ठेवले जाणार नाही. सरसकट पंचनामे केले जातील, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळेल, असे महसूल मंत्री म्हणाले. सरकारच्या निर्देशानुसार पंचनाम्यांनुसार नुकसान भरपाईचे प्रस्ताव तातडीने पुढे पाठवले जातील. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत जमा होईल, असे आश्वासन सरकारने दिले आहे. शेतकऱ्यांसाठी असेच नवनवीन माहिती, गरजेच्या माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.